अरे मला भिडेंचं करायचं काय?
आज भारतीय जनता पक्षाने सत्ताधारी पहिल्यापासून Manohar भिडेला पाठीशी घालतात. आपल्याला कल्पना असेल, व आताच पालख्या गेल्या, त्या पालख्यामध्ये सुद्धा तलवारी घेऊन त्यांचे लोक घुसलेली होती. आज वैष्णवांचा तो महामेळावा आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांनी समतेचं सांगितलंय, तलवारी घेऊन लढण्यासाठी नाही सांगितलं. वारीमध्ये तलवारी घेऊन तुम्ही जाता, तिथंच तुमची संस्कृती कळते, म्हणून त्याचा धिक्कार. भिडे जर ह्या पद्धतीने बोलत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमचं बोलणं आहे भारतीय जनता पक्षाला, तुम्हाला राहुल गांधींचे शब्द लागतात, आम्ही हेच सांगतोय की Manohar Bhide म्हणजे हिंदू समाज नाही. तो कोण बोलणार महिलांबद्दल की असं आवरलं पाहिजे आणि तसं आवरलं पाहिजे? अरे तू तुझ्या बायकोला आणि आईला सांग ना, आमच्या आई बहिणींना तू सांगणारा कोण आहे?
बरं, तुम्ही जे पोस्टर आणलं होतं ते पोस्टर पोलिसांनी का आता नेलंय?
काय मागणी करताय ते? काय मागणी?
आम्ही त्याच्या आमच्या महिलांनी जोडो मारो आंदोलन बरोबर त्याच्या मिशा कापण्याचं काम केलेलं आहे. ज्या माणसाला महिलांचा सन्मान करता येत नाही त्याला मिशा ठेवण्याचा अधिकार नाही, असं आमची समज आहे.
पण पुढची मागणी काय?
काय मागणी करणार आहे अध्यक्ष?
मागणी काय तुमची?
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. दोन, एक महिलांचा आणि एक राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षापासून ज्या ज्या जागी Manohar Bhide भेटेल तिथं त्याच्या मिशा कापल्या.
साडी नसली पाहिजे. आता बऱ्याच मुली आहेत की ज्या ड्रेस घालून येतात, म्हणजे त्या का वाईट आहेत? लाज वाटली पाहिजे बोलताना की तुम्ही तुमच्या घरात मुलं बाळं नाही, तुम्हाला काय करणार हो? आणि त्या दिवशी ते काय नाव शिरसाट, शिवसेना शिंदे गटाचे, ते म्हणतात महिलांनी मुलींनी जीन्स घालून गेलं नाही पाहिजे. अहो पहिला स्वतःच्या मुलीला बघा, पहिला स्वतःच्या मुलीला संस्कार द्या. मग महाराष्ट्राच्या आया बहिणींना कपडे कसे घालायचे शिकवा. पहिले स्वतः मन्या भिडेंनी व्यवस्थित कपडे घातले पाहिजेत आणि मग आम्हाला शिकवलं पाहिजे आम्ही कसे कपडे घालायचे आणि आम्ही कसं वागायचं.
भाजपने त्यांना देखील सांगणं अपेक्षित आहे का? पोलिसांनी त्यांच्यावर
भारतीय जनता पार्टीचा एक नेता महिलांच्या बाबतीत बोलला नाही, भारतीय जनता पार्टीचा एक नेता स्वातंत्र्य बोलला नाही. खूप भिडून गप्प बसलेत, म्हणजे हे भुबू त्यांचंच आहे.
पोलीस त्यांच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीयेत असा आरोप तुमचा करतात.
आता बघा आम्हाला जोडे मारू देत नाहीयेत पोलीस, म्हणजे एवढी त्याची काळजी घेतात. असं काय त्यांनी केलं? भगतसिंग सुखदेवच्या पेक्षा मोठा झाला का हा?
पण त्यांनी दुसरं विधान असं केलं होतं की स्वराज्य जे मिळालेलं आहे ते देखील दळबदरी आहे. त्याच दिवशी असं दुसरं विधान.
हा स्वतः दळभद्री आहे हो. हा काय स्वातंत्र्याला बोलतोय? हा स्वतः दळभद्री माणूस आहे. याचा देशासाठी हा आता आंबेगावून पोरं काढतो असं बोलता. इतका नालायक माणूस आहे हा. यांनी स्वातंत्र्यावर बोललाच नाही पाहिजे.
काय मागणी करतात?
मन्या भिड्याचं करायचं काय? मन्या भिड्याचं करायचं काय? भिड्यावर
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, दाखल झाला पाहिजे.